मतभेद जे आहेत, ही लढाई आमची भारतीय जनता पक्षाची जी धोरणं आहेत आणि जी वैचारिक आमची लढाई आहे, ही आमची पॉलिसी लेवलची लढाई, ही आमची वैयक्तिक कुणाचीच लढाई नाही आहे.
तुम्हा तुम्ही होता.
ती डायलॉग is a must ना. बोल लोकांनी बोललंच पाहिजे ना एकामेकाशी. ही दडपशाही नाही आहे, आमच्याकडून तरी लोकशाहीच आहे. त्याच्यामुळे या देशामध्ये सगळ्यांनीच सगळ्यांशी बोललं पाहिजे किंवा कोणी आमच्याशी बोललं नाही तरी दडपशाही दडपशाहीमध्ये वन वे ट्रॅफिक चालतं. आम्ही लोकशाहीवाले आहोत. मस्ट नो डायलॉग is दडपशाही, लोकशाही आहे.
पण झाला का मग? समोर नाही दिसला, मागे झाला का? तोच प्रश्न होता.
तो प्रश्न येतोय.
तुम्ही खूप मोठं उत्तर दिलं पण मेन सांगितलं नाही.
आता काय सांगू तुम्हाला, काय ऐकायचं ते सांगते.
नाही नाही, साहेबांमध्ये दादा
साहेबांचा आणि त्यांचा नमस्कार चमत्कार झाला का?
Dialogue is dialogue is a must.
बोलले काय? शाळेच्या उद्घाटनाच्या निमित्तानं अं, फार चांगला बॉन्ड दिसला ऍक्च्युली सगळ्यांना. म- उत्सुकता जी होती ती नेमकं स्टेजवरती काय घडतंय, पण अं, म्हणजे पॉलिटिकल कॉन्फ्लिक्ट ठेवून बाजूला फॅमिली एकत्र दिसली तिथं. फक्त चर्चेच्या सुरुवात ते अं, दादांनी पवार साहेबांकडे बघितले नाही आणि पवार साहेबांनी दादांकडे बघितले नाही. तर तुम्ही मागे होता बॅक स्टेज, त्यांच्या दोघांमध्ये काही चर्चा झाल्या का?
मी बॅकस्टेज नव्हते, मी तिथेच होते.
म्हणजे आधी आधी स्टेजच्या आधी.
आधी आधी
मी तर दोन वाजल्यापासून, आम्ही एक दीड वाजताच पोहोचलो.
हा, मग त्यांच्यात आधी मागे काही चर्चा झाली, नमस्कार चमत्कार झाला, काय झालं म्हणजे आणखी?
तुम्ही पण होता की फुल टाइम सगळे तिकडे?
नाही, आम्ही मागे नव्हतो स्टेजच्या, पुढे होतो, त्याच्यामुळे मागचं दिसलं नाही आम्हाला. पण अं, एकूण मागे काय झालं?
मागचं काय झालं?
माझं म्हणणं आहे की विचारांची एवढी तर मॅच्युरिटी आमच्यापैकी कोणीच आता लहान नाही आहे. म्हणजे त्या वयाने सगळ्यात लहान मीच आहे, ज्याचंही वय इतकं लहान नाही आता. आणि तेवढी तर मॅच्युरिटी आपल्या सगळ्यांमध्येच असली पाहिजे ना. म्हणजे विचारी एक वैचारिक बैठक असते आणि एक वैयक्तिक नातेसंबंध असतात. आता माझे भारतीय जनता पक्षामध्ये एवढं मोठं फ्रेंड सर्कल दिल्लीत गेले अनेक दशकं, आदरणीय पवार साहेबांचे, अटलजींचे किती ज जिव्हाळ्याचे संबंध हे सगळ्या देशाने पाहिलेत. आणि बाळासाहेबांचे आणि म्हणजे ठाकरे आणि पवार कुटुंबाचे तर सहा दशकाचे ऋणानुबंध आहे. त्यामुळे आम्हाला आमच्या सगळ्यांवरच कैलासवासी यशवंतराव चव्हाणांचे संस्कार झालेले आहेत. आणि अर्थातच आमची मतभेद जी आहेत, ही लढाई आमची भारतीय जनता पक्षाची जी धोरणं आहेत आणि जी वैचारिक आमची लढाई आहे, ही आमची पॉलिसी लेवलची लढाई, ही आमची वैयक्तिक कोणाचीच लढाई नाही आहे. आमची लढाई ही आमच्या नैतिकतेची आहे. ज्या पद्धतीने आईस वापरला जातो, ज्या पद्धतीने आज पॉलिसीज होत आहेत, जे निर्णय केंद्र सरकार आणि महाराष्ट्र सरकार घेत आहे, त्याच्या विरोधात आम्ही आहोत. जालन्यामध्ये जी घटना झाली, अर्थातच आम्ही त्याच्या विरोधात आहोत. त्याच्यामुळे ही लढाई वैचारिक आहे, ही पर्सनल नाही आहे. आणि ह्यालाच तर लोकशाही म्हणतात ना. लोकशाहीमध्ये डायलॉग असलाच पाहिजे.
पण ताई, उभ्या महाराष्ट्राचं आणि देशाचं च्या स- कार्यक्रमाच्या निमित्ताने पण तुम्हा तुम्ही होता.
ती डायलॉग is a must ना. बोल लोकांनी बोललंच पाहिजे ना एकामेकाशी. ही दडपशाही नाही आहे, आमच्याकडून तरी लोकशाहीच आहे. त्याच्यामुळे या देशामध्ये सगळ्यांनीच सगळ्यांशी बोललं पाहिजे किंवा कोणी आमच्याशी बोललं नाही तरी दडपशाही दडपशाहीमध्ये वन वे ट्रॅफिक चालतं. आम्ही लोकशाहीवाले आहोत. त्याच्यामुळे अर्थातच चर्चा झालीच
ताई, फॅमिली म्हणून
बोलणं झालं का?
पाहिजे.
बोलणं झालं का?
फॅमिली म्हणून बोलणं झालं का?
आता एवढं बोलल्यावर किती तुम्हाला एक्सप्लेन करू अजून मी? अर्थात dialogue is a must, no dialogue is दडपशाही, लोकशाही आहे.
पण झाला का मग? समोर नाही दिसला, मागे झाला का, तोच प्रश्न होता.
तो प्रश्न येतोय.
तुम्ही खूप मोठं उत्तर दिलं पण मेन सांगितलं नाही.
आता काय सांगू तुम्हाला, काय ऐकायचं ते सांगते.
नाही नाही, साहेबांमध्ये दादा.
साहेबांचा आणि त्यांचा नमस्कार चमत्कार झाला का, बोलले काय?
Dialogue is dialogue is a must.
ठीक आहे, ओके, thank you.
तुम्ही आणखी एक बातमी आली होती, सुनेत्रा पवारांच्या वाढदिवसाला सुद्धा तुम्ही मुंबईला गेला, ते वेगळे वेगळे इंस्टाग्राम फोटोजमुळे ते समोर आलं होतं. तुमचे तिघांचे एकत्र फोटोज पण आहेत, पण ते नाही बाहेर आले.
डिलीट केलं.
तर हा, ते वारंवार तुमचे फॅमिली गॅदरिंग होतात, बाहेर कार्यकर्त्यांमध्ये मात्र रिफ्ट आहेत, ते तयार झालेले आहेत. तू त्या गटाचा, मी या गटाचा, तुम्ही म्हणजे एका ठिकाणी आधी जे सोबत असायचे सगळे ते आता एकमेकांचे चेहरे बघत नाहीत,
आजही सोबत असतात, बऱ्याच वेळा दिसतात मला, असं काही नाही. तुम्हाला कुठे दिसतंय? तुम्ही नक्की प्रश्न काय ते विचारा. कधी आम्हाला प्रश्न विचारता की दादा आले तरी तेच दिसतात, ताई आल्या तरी तेच दिसतात, मग तो एक प्रश्न.
ते दिसतातच ना इथे पण आहेत.
मग मग म्हणायचं नाही नाही, मग नंतर तुम्ही प्रश्न मला विचारता की मग त्यांच्यामध्ये अडचण होते, मग असं कसं?
इथं पण आहेत काही.
मग प्लीज you तुम्ही क्लॅरिफाय करा की तुम्हाला नक्की मला काय विचारायचं.
काही कार्यकर्ते काही कार्यकर्ते असे ज्यांचे रिफ्ट तयार झाले, काही कार्यकर्ते जास्त मॅच्युरिटी दोन्हीकडे येतात जातात.
कन्फ्युजन माझ्याकडे नाही, कन्फ्युजन तुमच्याकडे आहे. मला रिफ्ट झालेले मला नाही माहिती कोणी. आणि मला वाटतं ही एक वैचारिक लढाई आहे आणि वैचारिक ज्याचं जे काही आयडिओलॉजी असेल, ही लढाई वैयक्तिक नाही आहे, ही आमच्यासाठी एक आयडिओलॉजिकल लढाई आहे. त्याच्यामुळे आयडिओलॉजी मॅटर्स. आणि आयडिओलॉजी म्हणजे काय, एकामेकाची डोकी फोडायची नसतात, तो चर्चा करायची असते. तेवढी वैचारिक प्रगल्भता आपल्यात आहे, सगळ्यांमध्येच आहे.
काय म्हणजे पवार कुटुंब दिवाळी पाडव्याला पुन्हा एकदा दिसेल आणि भाऊबीज निमित्त ताई भाऊबीज निमित्त ताई ओवाळतील.
अरे मी परवा याचा उत्तर दिसलं परवा. माझ्या सगळ्याच बहिणी, मी एकटी नाही, आम्ही आठ बहिणी आहोत, आठी जणी करणार असं काय. आणि आम्हाला सहा भाऊ आहेत.
सहा जणांना ओवाळ.
हो, आठ बहिणी सहा भावांना दरवर्षी ओवाळते.
ठीक आहे, thank you.
Thank you ताई.